Hey guys, welcome back to my YouTube channel Mr and Mrs Waghmare. तर आजची सकाळ खूप स्पेशल आहे आणि मी ब्लॉग नाही बनवला ट्रॅव्हलिंगचा. तर आत्ता आम्ही आलो आहोत हैदराबादमध्ये. हैदराबादमध्ये रामोजी फिल्म सिटी आहे, तिथं आम्ही आलेलो आहे. तर मी आज पूर्ण टूर करणार आहे तुम्हाला रामोजी फिल्म सिटीचा. तर सर्वात अगोदर मी तुम्हाला दाखवते की हे आहे सेट, जे जे त्यांनी सेट इथं फक्त ठेवलं आहे शोसाठी. इथं शूटिंग वगैरे होतं इथं सगळं आहे. आणि हे आहे लंडन स्ट्रीट, तुम्ही बघू शकता.
जिथे RRR movie, भरपूर मूवीची इथं मूवी हे झालं आहे. RRR मूवीचे सीन पण इथं आहेत. भरपूर मूवीचे सीन तुम्हाला इथेच झालेले आहे.
आणि हे आहे फक्त जस्ट शोसाठी ठेवलेलं आहे त्यांनी, शूटिंगसाठी. शूटिंगचा सेट आहे हा. इथं डायरेक्टर्स बसतात. आता मी दाखवायचं तुमचे डायरेक्टर बनते. तर हे आहे डायरेक्टरचं चेअर आणि हे आहे शूटिंगचं सेट आहे हा. आणि इथं मी लंडन स्ट्रीट तुम्हाला टूर करणार आहे. सिंगमची शूटिंग देखील इथं झाली, RRRची देखील शूटिंग इथं झाली आहे. आणि असे खूप सारे मूवीज आहे ज्याचे शूटिंग्स या कॅम्पसमध्ये झाले रामोजी फिल्म सिटीमध्ये. तर मी आज पूर्ण टूर तुम्हाला करणार आहे, सो स्टे ट्यून्ड. हे आहे रावण फिल्मचं सेट आहे हा, जिथं रावण मूवीची शूटिंग झाली आहे आणि क्रिश मूवीचं पण झालेलं आहे इथंच. तर हे आहे तो सेट जो काय 0 पॉईंट ना, 0.2 वाला, त्या मूवीची शूटिंग पण इथंच झालेली आहे. हेच सेट ते यूज करतात. आणि हे तुम्ही बघू शकता, इतकं मोठं आहे की इथं वेगवेगळे सेट्स आहे. की तुम्ही कोणतं ते फेरीवाला सिंड्रेला, जिथं सिंड्रेला असं वॉक करते, हे ते वाला हाऊस आहे. तर मी असंच ट्यून राहा, मी अजून तुम्हाला दाखवते. आणि हे आहे मुन्नाभाई फिल्म मधली सेट आहे हा, जिथं मुन्नाभाई मूवीची शूटिंग झालेली आहे. तर हे आहे, तुम्ही बघू शकता, हे आहे ते सेट जिथं त्यांनी हे सगळं सेट इथं एकाच फिल्म, जिथं रामोजी फिल्म सिटी आहे तिथंच ते वेगवेगळे सेट्स आहे, तिथं ते शूट करतात. तर हे आहे मुन्नाभाई मूवी मधला सेट. आणि हे आहे इंटरनॅशनल एअरपोर्ट, जे की तुम्हाला प्रत्येक मूवीमध्ये बघायला मिळतं. आणि हे ते सेट आहे एअरपोर्टचं, जे ते आपल्याला मूवीमध्ये दाखवतात. तर हे वाला ते सेट आहे आणि त्यांनी एअरपोर्ट आपल्याला हे वाला दाखवलेलं आहे. प्रत्येक मूवीमध्ये आपल्याला हे एअरपोर्ट दाखवतात, जिथं फ्लाईट लँड होती, टेक ऑफ होती. तर हे आहे ते खालचं आणि हे आहे ते जिथं आपलं चेक इन चेकआउट वगैरे होतं, हे ते आहे. तुम्ही बघू शकता. पण इथं एरोप्लेन वगैरे आता सध्या काहीच नाहीये, फक्त एवढंच लावलेलं आहे त्यांनी. <laughs> So stay tuned.
आणि हे आहे लाईव्ह शो, जे की त्यांनी आम्हाला दाखवलं होतं की शूटिंग्स वगैरे कसं केलं जातं. चला तर आता आपण बघूया लाईव्ह मूवी दाखवत आहे ते कसं शूट करतात.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. मी पुन्हा भेटते तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये. हां, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.